इंग्लिश जर फ्लुएंट आणि impressive पद्धतीने बोलायचं असेल तर हा शब्द वापरणं तुम्ही नक्की टाळा. आता हा शब्द आहे कोणता, तर तो आहे very. आपण बऱ्याचदा very good, very big, very small असं वापरत असतो, पण मग याच्यामध्ये very न वापरता त्याच्यासाठी एक वेगळा impressive word वापरला तर तुमचे इंग्लिश नक्कीच फ्लुएंट आणि impressive वाटेल. जसं की आपण म्हणतो very good. आता इथं very good न म्हणता you can say excellent. So it's very good असं न म्हणता तुम्ही म्हणू शकता it's excellent. मग आपलं इंग्लिश थोडंसं impressive वाटतं. पुढचा शब्द बघूयात, very bad. याच्याऐवजी तुम्ही म्हणू शकता terrible, very big, huge, very small, tiny किंवा very hot, scorching. So आपण बऱ्याचदा म्हणतो की it's very hot. So instead of saying that you can say it's scorching. Okay, so या पद्धतीनं थोडेसे जरी चेंजेस तुम्ही केलात तर तुमचं इंग्लिश हे नक्कीच फ्लुएंट आणि impressive वाटतं. Follow this channel to learn English and earn confidence.